नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. पुन्हा एकदा काही राजकीय उलथापालथी नक्की घडणार आहेत. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या राज्यसभा खासदार प्रियंका चतुर्वेदी कंटाळल्या आहेत, त्यामुळे त्या आदित्य ठाकरे यांच्या राजकीय पक्षाशी घटस्फोट घेणार असून त्यांचा नवा घरोबा अर्थातच डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची शिवसेना किंवा भारतीय जनता पक्ष नसून त्यांचा नवा घरोबा पार्थ पवारांच्या राष्ट्रवादीशी असेल. मित्रांनो, हे नक्की ठरलं आहे की प्रियंका चतुर्वेदी पूर्णतः त्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला कंटाळल्या असून लवकरच त्या राष्ट्रवादी अजित पवार गटात 100% सामील होणार आहेत. अर्थात हे सारं बघताना वाईट वाटतं, म्हणजे मी मध्यंतरी जे म्हणालो तेच नेमकं घडतं की काय असं वाटायला लागलं आहे. म्हणजे एखाद दिवशी आदित्यची आई किंवा उद्धव ठाकरे यांच्या पत्नी जरी एकनाथ शिंदे किंवा भारतीय जनता पक्षामध्ये सामील झाल्या तर मला त्यात फारसं आश्चर्य वाटणार नाही. एवढी गळती उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला त्यांच्या स्वतःच्या चुकांमधून लागलेली आहे. अलीकडे पत्रकार राजेश कोचरेकर यांनी त्यांच्या व्हिडिओमधून सुनील तटकरे हे अजितदादा आणि त्यांच्या राष्ट्रवादीला कंटाळलेले असून लवकरच भारतीय जनता पक्षात त्यांचा प्रवेश होणार आहे किंवा ते प्रवेश करणार आहेत या पद्धतीचा त्यांनी व्हिडिओ जेव्हा की अमित शहा तटकरे यांच्याकडे यायचे होते तत्पूर्वी केला. अर्थात मी जेव्हा त्या संदर्भामध्ये तटकरेंच्या अतिशय जवळच्या माणसाला हे विचारलं तेव्हा तो म्हणाला नाही, असं काही घडणार नाही. म्हणून राजेश कोचरेकर यांची बातमी खोटी कशी त्यावर मी व्हिडिओ केला. अर्थात त्यात मी राजेश यांचं नाव घेतलं नव्हतं, पण पुन्हा तेच. त्यानंतर अमित शहा यांनी बराच वेळ त्या तटकरे यांच्या घरी घालवला आणि त्यानंतर तटकरे अमित शहा यांच्या समवेत किंवा यांच्या आसपास याच राष्ट्रवादीचा जो एक नेता होता त्याला मी विचारलं की नेमकं सत्य काय, की तटकरे हे भारतीय जनता पक्षात जाणार आहेत किंवा नाहीत. तर त्या नेत्यानं मात्र सांगितलं की hemantjoshi, तटकरे हे कुठल्याही क्षणी भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार आहेत. अर्थात मी माझ्या व्हिडिओतनं दिलेली बातमी चुकीची असल्यामुळे आपण आपली चूक कबूल करायला हवी म्हणून मी हा व्हिडिओ त्या संदर्भामध्ये करतो आहे. अर्थात चुका आयुष्यात माणसाच्या घडत असतात. ऐन तारुण्यामध्ये मला अशीच एक मुलगी आवडली होती. तिला मी ते म्हणालोय की तू मला खूप आवडते. ती म्हणाली आपण उद्या भेटूया. दुसऱ्या दिवशी ती भेटायला आली, पण तिच्यासोबत तिचा पैलवान भाऊ होता. मित्रांनो, हातून चुका घडत असतात, तशी ही चूक घडली. मी तुम्हाला कदाचित चुकीची माहिती दिली, पण आता जवळपास नेमकं सत्य तेच आहे की तटकरे हे कुठल्याही क्षणी अजितदादांना सोडचिठ्ठी देणार आहेत. एक बुवा होते, त्यांचं नाव सांगत नाही, पण या बुवांना भेटायला एखादी देखणी स्त्री गेली की ते हमखास तिच्या प्रेमात पडायचे, तिला देखील प्रेमात पाडायला भाग पाडायचे. मित्रांनो, एका अशाच चाळीशीतल्या अत्यंत देखण्या स्त्रीशी त्यांचे प्रेमसंबंध होते. ती स्त्री आणि ते अनेकदा त्यांच्या फार्म हाऊसवर जायचे, 4-2 दिवस सामान्य माणसांपासून गायब राहायचे. अर्थात एक दिवस काय झालं की या स्त्रीनं तिच्या ऐन तारुण्यात आलेल्या मुलीशी या बुवांची ओळख करून दिली. ती मुलगी आपल्या आईपेक्षा अधिक रूपवती होती, उफाडी होती, देखणी होती, सुंदर होती, खूप तरुण होती. बुवा तिच्याही प्रेमात पडले, तिच्या आईला बाजूला केलं आणि तिला जवळ घेतलं. पुढे त्यांनी तिच्याशी लग्न पण लावलं. मित्रांनो, सुनील तटकरे नेमके त्या बुवासारखे. म्हणजे मला आठवतं की अगदी सुरुवातीपासून तसे तटकरे हे शरद पवारांच्या गटातले किंवा शरद पवार हेच त्यांचे नेते, त्या पद्धतीनं वागणारे. शरद पवार यांचा हात धरून ते राजकारणात पुढे गेले. सत्तेच्या राजकारणामध्ये त्यांनी अनेकदा मंत्रिपद किंवा विविध पदं उपभोगली, ते श्रीमंत झाले, पैसा देखील त्यांनी मिळवला. पण झालं काय की पुढे समवयस्क अजितदादा देखील राजकारणात आले आणि अजितदादा राज्याच्या राजकारणामध्ये काकापेक्षा पुतण्या अधिक पॉवरफुल ठरला. तो काकांपेक्षा पुढे निघून जाईल किंवा काकांपेक्षा पुतण्या अधिक फायद्याचा, हे चाणाक्ष तटकरेंच्या लक्षात आलं आणि तटकरेंनी मग या बुवासारखं केलं. त्यांनी हळूहळू काकांशी दुरावा होईल या पद्धतीनं त्यांच्याशी वागायला सुरुवात केली आणि अजितदादांना त्यांनी घट्ट पकडून ठेवलं. किंबहुना तेव्हापासून अजितदादांचे एकमेव उजवे हात म्हणून ते ओळखले जायचे. प्रमोद हिंदूराव पद्धतीचे अनेक डावे हात अजित पवारांचे आहेत, पण डाव्या हाताचं काम घाणेरडं असतं, उजवे हात महत्त्वाचे असतात. त्यामुळे अनेक वर्ष झाले सुनील तटकरे हे अजितदादांचे उजवे हात म्हणून ओळखल्या जाऊ लागले, ओळखल्या जातात आणि त्यांना त्याचे अनेक राजकीय फायदे मिळाले. तटकरे हे जसे भरभक्कमपणे अजितदादांच्या पाठीशी उभे राहिले, ज्या अजितदादांना कोकणामध्ये फारसा बेस नव्हता त्या राष्ट्रवादीला, त्या अजित पवारांना किंवा शरद पवारांच्या राष्ट्रवादीला वेळोवेळी अख्ख्या कोकणामध्ये तटकरेंनी मोठी ताकद निर्माण केली, त्यांना मनापासून साथ आणि साथ दिली. पण जेव्हा अजितदादा बाहेर पडले तेव्हा मात्र तटकरेंनी शरद पवारांशी कायमस्वरूपी संबंध तोडले आणि ते अर्थातच अजितदादांना पुन्हा घट्ट जाऊन बिलगले. सुनील तटकरे यांना अजितदादांच्या राष्ट्रवादीतून अलीकडे मोठा विरोध होतो आहे. किंबहुना तटकरेंचे त्यांच्या जिल्ह्यातले, त्यांच्या रायगड जिल्ह्यातले जे त्यांचे पाठीराखे आहेत, मतदार आहेत, ते वगळता सुनील तटकरे हे अजितदादांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष असून देखील त्यांच्या पाठीशी किंवा त्यांना नेता मानतील, नेतृत्व म्हणून त्यांना भेटतील, त्यांच्याशी वारंवार भेटीगाठी घेतील असं राष्ट्रवादीमध्ये घडत नाही आहे. आणि हाच तो दुरावा तटकरेंना अलीकडे अपमानित करतो आहे, अस्वस्थ करतो आहे आणि त्यातूनच तटकरे यांनी हा निर्णय घेतला आहे पक्षांतर करण्याचा. अर्थात सुनील तटकरे एकमेव तुमचे लाडके का, हा त्या राष्ट्रवादीतल्या समस्त नेत्यांचा आणि कार्यकर्त्यांचा थेट अजितदादांना सवाल आहे. म्हणजे खासदार कोण तर सुनील तटकरे, प्रदेशाध्यक्षपद कोणाकडे तर तटकरेंकडे, मंत्रीपद कोणाकडे तर त्यांच्या मुलीकडे सतत, तेही म्हणजे आदितीकडे, प्लस पालकमंत्रीपद त्या रायगड जिल्ह्याचं ते देखील आदिती तटकरे यांना. म्हणजे भरत गोगावले यांनी जर विरोध केला नसता तर मला असं वाटतं सारं काही फक्त तटकरेंच्या प्रेमाखातर, प्रेमासाठी त्यामुळे हा सारा प्रकार या दिवसामध्ये अजितदादांच्या जे विशेषतः टगे कार्यकर्ते आणि नेते आहेत त्यांना तो असह्य झाला आहे. आणि त्यातून ते जेव्हा केव्हा तटकरे हे नजरेस पडतात तेव्हा त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात किंवा त्यांना प्रदेशाध्यक्ष म्हणून मानसन्मान देत नाहीत. आणि त्यातूनच अजितदादांना विश्वासात घेत तटकरे यांनी भारतीय जनता पक्षाशी गेल्या काही दिवसांपासून जवळीक साधली आहे. फडणवीस, मोदी, शहा यांच्याशी थेट संधान साधून त्यांनी तिथे घरोबा निर्माण केला आहे, ज्याची प्रचिती तुम्हाला साऱ्यांना तुम्ही उघड्या डोळ्यांनी अलीकडे जेव्हा अमित शहा हे त्यांच्या मतदारसंघात आले, त्यांच्या घरी आले, तेव्हा सारा प्रकार तुम्ही अनुभवला आहे, बघितला आहे. तर मित्रांनो, हे नक्की आहे की सुनील तटकरे भारतीय जनता पक्षात नक्की जाणार आहेत. त्या व्यतिरिक्त आणखी एक धक्कादायक बातमी मी तुम्हाला सांगतो आहे, ज्याचा उहापोह मी पुढल्या व्हिडिओमध्ये करणार आहे. त्या सुनील तटकरे यांच्या व्यतिरिक्त पुन्हा तेच धनंजय मुंडे, प्रफुल्ल पटेल आणि छगन भुजबळ हे तिघेही अजितदादांच्या राष्ट्रवादीचे मोठे नेते त्या तटकरे यांचंच अनुकरण करणार आहेत. ते तिघेही भारतीय जनता पक्षाशी संधान साधून आहेत, घरोबा करत आहेत आणि ते देखील तटकरे पद्धतीनं निर्णय घेणार आहेत. अर्थात त्यावरची नेमकी माहिती मी तुम्हाला उद्या सांगणार आहे. मित्रांनो, एक छोटंसं उदाहरण देतो आणि हा व्हिडिओ संपवतो. आमच्या मीडियामध्ये गृहस्थ होते, त्यांना लेडीज बारमध्ये जाण्याचा नाद होता. ते एका बारबालेकडे नेहमी आकर्षित व्हायचे, तिच्यावर पैसे उधळायचे, तिच्याकडे वखवखल्या नजरेनं बघायचे. त्यानंतर एक दिवस चमत्कार घडला. तीच बारबाला त्यांच्याकडे सून म्हणून घरी आली. त्यांच्या मुलानं तिच्याशी लग्न केलं. अर्थातच कालपर्यंत जिच्याकडे ते वखवखले नजरेनं बघायचे, आता ते त्याच बारबालेकडे पवित्र नजरेनं बघायला लागले. कालची बारबाला आता पवित्र झाली होती. अर्थात मित्रांनो, सुनील तटकरे आणि भारतीय जनता पक्ष यांचा या कथेशी तुम्ही दूरदूरपर्यंत संबंध न लावलेला बरा. अस्वस्थ होणं केवळ तुमच्या आणि आमच्या हातात असतं. तूर्त तेवढंच मित्रांनो, नमस्कार.